मी काय शिकलेला माणूस नाहीये मला लिहिता वाचता येत नाही पण शेतामध्ये काम करताना माझी बायको आणि मी काम करताना गुणगुण करताना एक कविता तयार केली ते आपल्या मोड सादर करतो शब्दाकडे कर लक्ष द्या उठ उठ राणी パクシガタタガニウトウトウラニパクシガタタガニハタハタタサジネダルハタハタタサジネダルガマトタトタリラガハタハタトタリラガガマトタ तो करू आहो कारभारी कारभारी तरी आहो कारभारी तरी राहीला सांगा ताईला सांगा माईला सांगा आकाला सांगा कर सुजू हात हात कारभारी करू हात हात कारबारी धरू मत तुतारी करू प्रेमळ मनाचे निले स्वभावा प्रेमळ मनाचे निले स्वभाव तुतारी आईचं धाव प्रेमळ मनाचे लिहिले स्वभाव पुढच वतन वटन असा प्रचार प्रचार्य सुरू

जय हि जय म